लोखंडी सावरगाव येथील सनगाव शिवारात येणाऱ्या सर्वधर्मीय ऐक्याचे प्रतीक असलेल्या हजरत गैबान शहावाली दरगाहचा संदल शनिवार दिनांक 3 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 11 वाजता येथील पैगंबरवासी शेख कासिम शेख चांद यांच्या येथून गाजत वाजत घोड्यावरून संदल काढण्यात आला. दुपारी 3 वाजता ज्येष्ठ नेते नंदकिशोरजी मुंदडा, अंबाजोगाई ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रामा पडवळ, शंकरअण्णा उबाळे, माजी सरपंच गंगाधरराव देशमुख, राजपाल देशमुख, गोकुळनाना कदम, अंकुशराव शिंदे, शेख दगडूभाई, मनोज देशमुख, शेख दस्तगीर, भास्करराव माचवे, शेख मुस्तफा, रमजान पठाण, अहमद मौलाना, शेख युनिस, अलीम कुरेशी, शेख हमीद, शेख सादिक, संतोष तपकिरे आदींच्या हस्ते गलफ फुलाची चादर चढवून फातेहा खाणी करण्यात आली. त्यानंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी येथील छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास संदल कमिटीच्या वतीने पुष्पहार अर्पण करण्यात आला. कार्यक्रम यशस्वीतेसाठी जाबेर शेख, लायक शेख, अशरफ शेख, सोहिल कुरेशी, सुजात शेख, साहिल कुरेशी, सिद्दीक शेख, अफ्ताब कुरेशी, सोहेल शेख, वसीम शेख, मोहम्मद शेख सह संदल कमिटीच्या सर्व कार्यकर्त्यांनी मोलाचे परिश्रम घेतले. कार्यक्रमात काही अनुचित प्रकार घडू नये म्हणून ग्रामीण पोलीस स्टेशनचे बीट अंमलदार अनिल बिक्कड, पोलीस कर्मचारी भोसले यांनी चोख बंदोबस्त ठेवला. यावेळी भाविक भक्तांनी दर्गा मैदानावर निवारा बांधण्याची मागणी केली. Ambajogai Darshan बातम्यांसाठी सतीश मोरे, अंबाजोगाई.
लोखंडी सावरगाव येथील लोखंडीच्या सीमेवर आणि सनगावच्या हद्दीमध्ये असणारे गैबान शहावली दर्गा, या दर्ग्याला एक काहीतरी ऐतिहासिक वैशिष्ट्य आहे. या ठिकाणी सर्वाधिक हिंदू भाविक भक्तिभावानं याची पूजा अर्चना करीत असत. आमच्या वडिलोपार्जित वडिलाच्या काळामध्ये ह्या इथं एक पिरमाळ म्हणून एक प्रसिद्ध असा एक दर्गा होता छोटासा. त्यानंतर त्याची आम्ही प्रसिद्धी या नात्यानं लोकाला सांगितलं की हे दर्गा आपल्या सीमेवर आहे आणि अतिशय सगळ्याला भावणारा आणि मानणारा वर्ग या दर्गेला आहे, तर आपण काही थोडी बहुत मदत करून आम्ही त्याला थोडं हे करावं का, तर करण्यास काही हरकत नाही म्हणून सनगावच्या लोकांनी आम्हाला खूप अशी मदत करून सहकार्य केलं. त्यानंतर दरवर्षी आमचे मोहरम या महिन्यामध्ये येणाऱ्या दर 27 तारखेला आम्ही हा सण उत्सव साजरा करतात. आमचे वडील शेख कासिम साहेब कैलासवासी हे मुजावर म्हणून याचा बघत होते. आम्ही आमचे पाचही बंधू याचा वारसा हक्क चालवित आहोत आणि हे जे मिळेल ते घेऊन पहिल्या सुरू आम्ही 5 किलो, 25 किलो, 50 किलो आणि 100 किलोपर्यंत अन्नदान करून सगळ्या लोकांना गोड भात करून आम्ही लोकाला म्हणजे याचा प्रसाद म्हणून वाटला.
यानंतर वेगवेगळे मान्यवर येऊन त्यांनी कीर्तनवार आणि चांगले वैचारिक विचार या सुफी संत अवलियाच्या विषयी मांडत गेले. त्यामुळे या लोकाला जास्त भक्तीचा लोंढा वाढत गेला. त्यामुळं आमची आशा अपेक्षा वाढली आणि ह्याचा उत्तरोत्तर आम्ही याचं प्रसिद्धी देण्यासाठी नामांकित कवाल, शास्त्री कवाल आणि हे आणून या गावाला आम्ही ज्ञानात भर टाकली. दरवर्षी स्थानिक आमदार मग आदरणीय नंदकिशोर मुंदडा यांचं फार ह्या दर्गेविषयी आदराचं आणि प्रेमाचं हे हक्क असल्यासारखं येतात. आणि ह्या पंचक्रोशीतले सरपंच, मग माजी सरपंच शंकर उबाळे असो, आताचे सरपंच आनंदराव अंजन असोत याला, आणि पंचक्रोशीतमध्ये कानडी, कोदरी, वरपगाव आणि तानाजी भैया देशमुख हे अतिशय म्हणजे श्रद्धाळू मनाने ह्या आमच्या दर्गेला भेट देतात आणि इथून प्रसादाच्या स्वरूपात आम्हाला ते योगदान करून निघून जातात. त्या जर आम्ही कृतज्ञता व्यक्त करण्याचा आमच्याकडे शब्द नसतात या लोकांसाठी. आणि मुस्लिम धर्मापेक्षा हिंदू धर्म जास्तीत जास्त मानणारा हा वर्ग असल्यामुळं आला अभिमानानं सांगावं असं वाटतं की बाबा आपल्याला आपला पीर, आपले दर्गा आपण न बघता इतर लोकं बघतात, आपण बी त्याच्याकडे विचार करा. त्या साधू संतांचे विचार आपल्या विचारात आणून समाजात वागावं कसं, बोलावं कसं, राहावं कसं, हे घ्यावं असं आमची इच्छा व्यक्त करून मी आज मोरे चॅनल यांच्या मनोगतामध्ये व्यक्त केलेलं आहे.
गेल्या 40-45 वर्षापासून ह्या देवाचं मृत स्वरूप होतं. आमच्या लहानपणी आमच्या आईवडिलांनी त्या मृत स्वरूपाला जागृत देवस्थान असल्यामुळं मृत स्वरूपाचं ह्या दर्ग्यामध्ये रूपांतर केलं आणि ही परंपरा पुढं चालावी म्हणून आम्ही आमचे पाच भाऊ, पाच भावांनी मिळून ही जसं होईल तसं ही परंपरा आम्ही पुढं नेण्याचा प्रयत्न करतो. आणि विशेष सांगायची गोष्ट म्हणजे हे देवस्थान म्हणजे जागृत देवस्थान आहे. आमच्या आईवडिलांनी असं मनावर घेतलं की सर्व धर्मियांचे सण साजरे होतात, फक्त मुस्लिम समाजाचा दुसरा कोणताच सण नाही किंवा असा मिरवणूक नाही नसल्यामुळं काहीतरी काढू म्हणून एका हलकीवर आणि 5-25 माणसं घेऊन त्यात हुसेन साहेब होते, दस्तगीर साहेब होते, कासिम साहेब होते, या 4-5 जणांनी विचार करून आपले गावातून हे संदल काढण्याची प्रथा काढली. त्या संदलचं रूपांतर आज भव्य संदलमध्ये झालेले आहे. आणि सांगायची गोष्ट विशेष याच्यामध्ये कसं जागृत देवस्थान असल्यामुळे मुस्लिम समाजापेक्षा हिंदू समाज या दर्गेला जास्त मानतो. आता पाहावयास गेलं तर यांच्या शेतामध्ये काही पिको, ते शेंगा असोत, फळभाजी असोत, काही जरी असलं तरी पहिलं बाजरीचं कणीस जरी असलं तर त्या देवाला अगोदर ते कणीस आणून ठेवतात आणि नंतर त्या कणसाचे खळं करतात. या अशा गोष्टी मानणारे आहेत. जागृत देवस्थान असल्यामुळं याला बरेच लोक मानतात. असे ह्या संदलचं स्वरूप आता भव्य झालेलं आहे. या संदलला गेल्या 15 वर्षापासून न चुकता आपले आमदार, ज्येष्ठ नेते नंदकिशोर मुंदडा दरवर्षी न चुकता पाऊस जरी असला तरी ते कसं का होईना पण येतात आणि ते हजेरी लावतात सर्व.
आपण म्हणाल की विविध पक्षाचे नेते मंडळी, सामाजिक कार्यकर्ते व हजारो हिंदू मुस्लिम बांधव या ठिकाणी मोठ्या भक्तिभावाने येतात. मग शासनाकडून आणि लोकप्रतिनिधीकडून त्या दर्ग्यासाठी आपल्या दर्गा कमिटीच्या वतीनं काही मागणी आहे का?
या दर्गेला सर्व धर्मियाचे लोक मानतात, पण विशेष इथे बसण्याची उठण्याची व्यवस्था नसल्यामुळे इथे असं काही आसुरखाना किंवा एखादं सभागृह नसल्याने भाविक भक्त महिला वर्ग जास्त आहे आणि इथे महिन्यातून कमीत कमी 2 ते 3 कंदुऱ्याही होतात आणि अन्नदानाचे कार्यक्रम होतात. तरी पावसामध्ये उन्हामध्ये या लोकांची परेशानी होते. तरी इथं दर्शनाला सर्व धर्मियाचे सर्व क्षेत्रातले सर्व राजकीय लोक हजेरी लावतात न चुकता. त्या लोकांकडून एवढीच अपेक्षा आहे की आमच्यासाठी जरी नाही दिलं तरी कमीत कमी देवाकडे बघून तरी एखादं सभागृह किंवा शासनानं काहीतरी द्यावं. आणि विशेष एक मागणी आहे की सनगावच्या शहरात असल्यामुळं आमचा थोडा जागेचा प्रश्न आहे, त्यांनी त्या जागेकडे लक्ष देऊन हा प्रश्न मिटवावा ही अशी आम्ही त्यांना कळकळीची विनंती आहे की आमच्याकडे न बघता देवस्थानाकडे बघून तरी कमीत कमी तो प्रश्न मिटवावा अशी मी मागणी करतो सनगावच्या शेतकऱ्यांकडे.
हॅलो, मी आधी देवाला मानित नव्हतो, माझ्याकडून झालं आहे गलती, माझ्या हातानं झाड जाळलं हरभरून, हे मला चाणक्य धावले तेव्हापासून माझ्या अपंग झालो आहे. ते तेव्हापासून जे देवाला मानालो मला चाणक्य धावल्यापासून केव्हा बी मान्य येतो मी, दर्शन करून जातो आहे. असं गुरुवार नसो इरी येतो, इरी दर्शन करून जातो.